जय काडसिद्ध. चैतन्यं शाश्वतं शांतं व्योमातीतं निरंजनम नादबिंदुकलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. जे चैतन्य रूप चिरंतन शाश्वत शांत आहेत, पंचमहाभूतातील आकाश तत्वाच्याही पलीकडे आहेत. हम्म ज्यांच्या ठिकाणी अंजन म्हणजे मलिनता, तमोगुण नाही, तसेच जे जे नादापलीकडील, बिंदू पलीकडील व कले पलीकडील आहेत त्या श्री गुरूंना वंदन असो. आता नाद आणि योग साधनेत अनुभवात येणारे सात सूक्ष्म नाद आहेत, कळलं ना? बिंदू मानवी शरीरातील तेज, वीर्य, कला. मनुष्याच्या ठिकाणी मायेच्या सोळा कला पूर्णपणे असतात आणि सतरावी कला ही मायातीत असते, मायेच्या पलीकडची असते आणि तिच्याही पलीकडे श्री गुरु आहेत, त्यांना नमस्कार असो, वंदन असो, वंदन असो. लक्षात घ्या, म्हणजे अशा ह्या गुरुगीतेमध्ये गुरुतत्वाबद्दल किती सुंदर सुंदर विवरण आलेली आहेत, कळलं ना? आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, नाही तुम्ही जरूर गुरुगीतेमध्ये प्रवेश करा, प्रवेश करा. पुन्हा काय म्हणतात बघा, अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम तत्पदं दर्शितम येन तस्मै श्री गुरुवे नमः. अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचर, ज्याने चर आणि अचर सगळं व्यापलेलं आहे, कळलं ना? आणि इतकंच नाहीये, त्याने काय केलं, तत्पद दर्शितम येन. लक्षात घ्या, तत्वमसी महावाक्यामध्ये काय, तत्त्वम असे तीन पद आहेत की नाही, म्हणजे तीन पदामधलं तत्पद जे आहे म्हणजे परब्रह्म परमेश्वर जे आहे, हे ज्यांनी दाखवलं त्या सद्गुरूला काडसिद्धेश्वर महाराजांना वंदन, नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. तर असे हे गुरुतत्व जे आहे सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज, काय सांगू, म्हणून मी म्हणतो ना, अरे मी मुक्तच आहे, मला कोणी बांधलंय? आणि ही मुक्तता जी अशी असते, लक्षात घ्या, ही मुक्तता कशी येते ना ह्याची कल्पनाच आपल्याला येत नाही.
म्हणजे आपल्याला सहज कळायला लागतं. जैशी गंगा वाहे तैसे त्याचे मन भगवंत जाण त्याचे जवळी. अहो निर्झराचं कसं उत्स्फूर्तपणे वाहणं असतं ना, तसं आपलं जीवन व्हायला लागतं, व्हायला लागतं. जीवनातल्या प्रत्येक घटना अशा व्हायला लागतात की बस, आणखीन काय, आणखी कसली मुक्ती, आणखी निराळी. म्हणजे आपल्याला लक्षात येतं, अरे मी मुक्तच आहे, मला कोणी बांधलंय. म्हणजे बद्ध मुक्त हा भावच उरत नाही. कळलं ना? म्हणून मी आपण म्हणू शकतो मी मुक्त आहे. कळलं? हा भाव आपल्याला सगळ्यांना प्राप्त व्हावा. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय.